दिल्ली अबकारी धोरण घोटाळा प्रकरणी दिल्लीचे उपमुख्यमंत्री असलेले मनीष सिसोदिया यांना रविवारी सीबीआयने अटक केली आहे. ते तपासामध्ये सहकार्य करत नसल्याच्या आरोपाखाली त्यांना ही थेट अटक करण्यात आली आहे. तर सिसोदिया यांना अटक होण्यापूर्वीच मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी सिसोदिया यांना अटक होणार असल्याची भीती देखील व्यक्त केली होती. त्यामुळे आता सिसोदिया यांना झालेली ही अटक अरविंद केजरीवाल यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्या मंत्रिमंडळामध्ये मनीष सिसोदिया यांची नेमकी भूमिका काय, त्याचबरोबर त्यांना अटक झालेलं मद्य धोरण नेमकं काय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिल्लीचे उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया यांना झालेली ही अटक अरविंद केजरीवाल यांच्यासाठी मोठा धक्का मानला जातोय. याचं कारण म्हणजे मनीष सिसोदिया हे अरविंद केजरीवाल यांचे सर्वात जवळचे आणि विश्वासू सहकारी मानले जातात. दिल्ली सरकार आणि आम आदमी पक्षाचं जगप्रसिद्ध झालेलं दिल्ली मॉडेल आणि यातीलच महत्त्वाचे घटक असलेलं शैक्षणिक धोरण आणि मोहल्ला क्लिनिक हे दोन्हीही उपक्रम याचे जनक आहेत मनीष सिसोदिया. आणि मनीष सिसोदिया यांनी राबवलेल्या या महत्त्वाच्या धोरणांवरच दिल्ली सरकार म्हणजेच आम आदमी पक्षाने देशभर विस्ताराचा प्लॅन केलाय. दरम्यान ज्या मद्य धोरणाच्या कथित अनियमिततेच्या संदर्भात सिसोदिया यांना सीबीआयकडून अटक झाली आहे, हे धोरण मात्र सरकारने अगोदरच रद्द केलंय. याशिवाय सिसोदिया यांच्याकडे दिल्ली सरकारच्या तेहतीस विभागांपैकी अठरा महत्त्वाच्या विभागांची जबाबदारी होती. त्यामुळे इकडे दिल्ली सरकारमधील विविध महत्त्वाच्या खात्यांची जबाबदारी सिसोदिया यांनी खांद्यावर घेतल्याने तिकडे आम आदमी पक्षाचे प्रमुख आणि त्याचबरोबर दिल्लीचे मुख्यमंत्री असलेल्या अरविंद केजरीवाल यांना आपल्या पक्षाचा देशभर विस्तार करण्यासाठी वेळ मिळत आहे. आता पाहूया ज्या प्रकरणी सिसोदिया यांना अटक झाली आहे ते मद्य धोरण नेमकं काय आहे. सतरा नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी दिल्ली सरकारने हे नवीन मद्य धोरण आणलं होतं. या अंतर्गत दिल्लीमध्ये बत्तीस झोन तयार करण्यात आले होते. या प्रत्येक झोनमध्ये जास्तीत जास्त सत्तावीस दारूची दुकानं उघडण्यात येणार होती. अशा प्रकारे दिल्लीमध्ये आठशे चाळीस दारूची दुकानं उघडली जाणार होती. याआधी दिल्लीमध्ये असणारी दारूची दुकानं ही साठ टक्के सरकारी तर चाळीस टक्के खासगी होती. मात्र या धोरणामुळे सर्वच दारूची दुकानं शंभर टक्के खासगी झाली. या धोरणाअंतर्गत तब्बल तीन हजार पाचशे कोटींचा फायदा होणार असल्याचा युक्तिवाद दिल्ली सरकारने केला होता. मात्र यावर असा देखील आरोप करण्यात आला की यामुळे जनता आणि सरकार दोघांचंही नुकसान होणार आहे. त्याचबरोबर यातून मोठ्या दारू व्यावसायिकांचा फायदा होणार असल्याचा देखील आरोप करण्यात येतोय. आता पाहूया दिल्ली सरकारने आणलेल्या नवीन मद्य धोरणावर प्रश्न का उपस्थित राहिले किंवा या धोरणामध्ये नेमक्या काय त्रुटी होत्या. यामध्ये पहिली त्रुटी होती ती म्हणजे घाऊक परवानाधारकांचं कमिशन वाढवून ते बारा टक्के करण्यात आलं. त्याचबरोबर बड्या व्यावसायिकांची मक्तेदारी वाढल्याचा देखील आरोप झाला. या धोरणामधील आणखी एक महत्त्वाची त्रुटी होती ती म्हणजे सरकारी दुकानांना दारू विकण्याची परवानगी देण्यात आली नव्हती, तर फक्त खासगी दुकानांनाच ही परवानगी देण्यात आली होती.
त्यामुळे हे खासगी दुकानदार मोठ्या सवलतीने दारू विकत होते. त्यामुळे एकीकडे पूर्वीपेक्षा सर्वाधिक दारूची मोठी मोठी दुकानं उघडली गेली आणि लोकांची याकडे येणारी गर्दी वाढली आणि परिणामी दिल्ली सरकारच्या नवीन मद्य धोरणावर प्रश्न उपस्थित करत अनियमिततेचे आरोप करण्यात आले. मात्र यामध्ये आता रविवारी दिल्लीचे उपमुख्यमंत्री असलेल्या मनीष सिसोदिया यांना अटक करण्यात आली आहे. या दरम्यानच आता दिल्लीचा अर्थसंकल्प सादर होणार आहे. सिसोदिया हे देखील याच तयारीत होते. मार्चच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दिल्ली सरकारचा अर्थसंकल्प सादर केला जातो. या दरम्यान आता सिसोदिया यांना लवकर जामीन मिळाला नाही किंवा फार काळ ते अटकेत राहिले तर अरविंद केजरीवाल यांना अर्थसंकल्पासाठी दुसरा पर्याय शोधावा लागणार असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे दिल्ली सरकारच्या या मद्य धोरण प्रकरणी पुढे आणखी काय काय कारवाया होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं दिल्ली सरकारच्या या नव्या मद्य धोरणाविषयी? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी फॉलो करा letsupp मराठीला. त्याचबरोबर letsupp मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.